तर नमस्कार भावांनो आणि माझ्या बहिणीचा अंगारक संकष्टी आहे आणि नाश्त्यालाच काय स्पेशल असेल सांगा बघा. दाद्यानं सकाळ सकाळी बघा खिचडी मला एक प्लेट आईसाहेबांनी एक आणल्या. आईसाहेब इकडे दणका द्यायला चालू गेला, मला विचारली पण नाही आज. <laughs> हसा लागल्या बघा, आपणच हसते. आणि नुसतं मला नको नको म्हटली आणि पावशेरभर वाढले आता मागाच्यान आणि एकटी खाल्ल्या खाल्ल्या. परवा मागच्या महिन्यात चाळीस किलोची होती, या महिन्यात सत्तर किलो झाल्या. मला उचलता उचलून झाले आता बघा. आणि ताक वाढत्याच बघा वरनं. नको नको म्हटली मागाशी, मला काय खाणार नाही. आहा असं नाही, चेष्टाचा विषय आहे ते भावानं, खाल्ल्याला कधी काढाय नसते, पण असू दे. काल्यात मी पण जरा नाश्ता करून घेतो मस्तपैकी. आज संकष्टी पण आहे आणि जमलंच तर आज बघूया गणपती बाप्पाला जायचं जर झालं तर जाऊन पण येईन. अजून भांडी धुवायची आहेत, आंघोळ करायचं मी. मम्मीचं काय सगळं आवरलेलं आहे आणि नाश्ता करून घेतो घरघरीत आणि येतो भावानं. माझा तर नाश्ता करून झालाय. आता आई साहेब आमच्या नाश्ता करलात, जवळजवळ अजून पंधरा वीस मिनिट लागतील नाश्ता करायला. आणि मी चाललोय भांडी धुयाला, कारण परत थंड वाजत्या, परत कामं राहत्यात तशीच सगळी. मग पहिला भांडी धुवून येतो मित्रांनो, मग बघूया आज पुढची कामं काय करायची. चला आलोच पाच मिनिटात. एवढी मला भांडी तुमच्या भावानं धुतलाय. भांडी धुयाला काय वाटत नाही, ते परत बसवायचं म्हटलं की लय वाईट आहे कधी सारखी सांडत्यात खाली, बदाला पडत्यात कुठं पाहिजे तिकडं. आता मजा बघा होतो इथं, कारण का माहिती आहे काय, एक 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 काम करायचं म्हटलं काय करायचं. अजून भांडी शिल्लक आहेत, हे अशी भांडी लावून घेतली, एवढी परातभर बसल्यात. तर बघूया आमच्या राणी सरकार काय करलात. मी जवळजवळ दहा पंधरा मिनिटं झालं भांडी घासत गेलो, झाले माझं. अजून नाश्ता करत असणार आता राणी सरकार, लिहून ठेवतो मी. <laughs> आहे काय असायला बघा आले आहे काय, मला माहित होतं ते असंच असणार आहे, कारण नाश्ता करायला मम्मीला बराच वेळ लागते. आता पाणी ठेवणार आंघोळीला, आंघोळ करून येतो भावांनो आणि माझ्या बहिणीनो. आणि अजून बरेच काम मला आवरायचे आहेत, तेवढे आवरतो. तर पुढचं काम काय करायला लागणार आहे माहित नाही, कारण पाणी येणार आज. पाणी आले की परत परत सगळी कामं करतात, कुठल्याच कामाला हात लागत नाही. चल येतो, बघतो आता पाणी जुळणा करून घेतो आणि येतो मित्रांनो. आमच्या राणी सरकारना हवा इथं बसवले उन्हाला, काय कसे बसल्यात बघा, कुठला तर सावकार असल्यागत बसतात निवांत. आणि तुम्हाला काय म्हणतो होतो, नुसतं कामावरच तर पाणी येते. आणि आजच नाही, कायमची बोंबा लय कामं ज्या दिवशी असतील त्या दिवशी बरोबर पाणी येते. बोंबाले आता सगळे कामं आवरले, मम्मीला उठून खुर्चीवर इथं उन्हाला बसवल्या बघा, तेवढ्यात पाणी आलं. आता बोंबलत बसा दिवसभर सगळं आता ह्यात जाते, काय होतं कोणास ठाऊक. आता जर आवरलं लवकर तर बघायचं, नाहीतर मग नंतर दुसरे पाणी भरायचं अजून परत घर मालकांना लावल्यात, त्यांचं झालं की एक तास दीड तास त्यांना लागते. त्यांचं झालं की पाणी भरणार, मगच डबा आणायला, तर वर नाही. चला आलो जरा बारीकमध्ये कामावरून येतो भावानो आणि माझ्या बहिणीनो, तोपर्यंत काळजी घ्या, कुठं सुद्धा जाऊ नका, आलोच. आयुष्यात सगळ्या गोष्टी वेळेवर होतील भावानो आणि माझ्या बहिणीनो, पण एक गोष्ट वेळेवर येणार नाही, ती कुठली माहिती आहे काय? पाणी. सगळ्या गोष्टी एक वेळ आयुष्यात सगळं चांगलं होईल, पण पाणी केव्हा वेळेवर येणार नाही एवढं मात्र खरं आहे. सगळे कामं आवरल्यात, आता डबा आणायला चाललेलो, तेवढ्यात इथलं पाणी आलं. काय बोलायचं काय ना, मला एक एकदा जरा वैताग येऊन जात. कवा याला टाइम, पाणीवाल्याला टायमिंग एवढं नाही, कव्वा त्याच्या कवा मनात येईल, कवा दुपारचं येते, कवा पट्टाच येते, कवा संध्याकाळचं, कवा झोपताना येते, कवा जेव्हा बसल्यावर येते, कवा धुणं धुवायला बसल्यावर, कवा भांडी धुवायला बसल्यावर, पण वेळेत कवा पाणी आलं. त्यामुळे बोंबलत पाणी तेवढं भरतो. झाले पाणी बऱ्यापैकी एक टाकी भरल्या आणि बऱ्याच आपल्या ताईंनी सांगितलेली की ती एक टाकी काय पुरत नाही, अनेक मोठी टाकी घे. ही टाकी होती पण इथं की नाही लिखित झाल्यामुळं बरेच दिवस मी ठेवलेलं तिला, कारण भरत नव्हतं, पाणी लागतच नव्हतं एवढं. मग आता पाणी आठ आठ दिवसांनी येते, त्यामुळे पाणी पुरत नाही धुणं द्यायला भांडं द्यायला, म्हणून दुसरी पण टाकी आपली एम सी लावून खट्ट्यामध्ये ठेवली आहे. तर पाणी भरून घेतो सगळं, अजून डबा पण आणायला जायचं. आलोच थांबा बाबा माझ्या. पाणी बिणी मला सगळं भरून झाले काय, आणि विषय काय झाला माहिती आहे काय, आलं पाणी भरून झालं, डबा नाही गेलो, जेवली बिवली मम्मी, आणि आता म्हटलं पुढचे व्हिडिओ करायचं काय काय करत्याला, तेवढा विषय काय झाला माहिती आहे काय, बघा निवांत झोपून टाकल्यात, मोबाईल इथं पडलाय ते तसंच चालू आहे, आता बंद पडला. <laughs> तर आईसाहेब आमच्या निवांत कांबरून बिंबरून घेतल्यात. अरे बस म्हटलेलं पाच मिनटं, नाही म्हटले मला झोप आल्या, मी झोपणार आहे, मला काय हात लावू नकोस, विशेष संपला नाही तर रट्ट खा लागतात. हा हा आपण मी नाही. मग नंतर मी काय केलो, निवांत झोपलेलं, मी पण आत्ता उठले, आता जाऊ दे म्हटलं, लय काय हे करत बसायला नको, माझं सगळं आवरलं कामं पण आता आता झालं वाजल्यात जवळजवळ चार, आता परत भांडी द्यायचे, त्यामुळे आता राहून दे, आज काय जास्त व्हिडिओ करत नाही भावानो आणि माझ्या बहिणीनो. चला भेटूया उद्या नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत काळजी घ्या. जातात तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, काळजी घ्या.